सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझा आवाज येतोय? सर्वांना श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय? सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. ते जे पहिले ऑनलाईन होतं ते लिंक चालू नाही झाली, त्यामुळे दुसरी लिंक आपण चालू केलेली आहे. सगळ्यांनी यावं. पहिली लिंक चालू नाही झाली, दुसरी लिंक आहे. माझा आवाज येतोय? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय? आजपासून पितृस्तुती हे आपण चालू करतोय. पितरांची सेवा आहे ती आपण आजपासून घेणार आहोत. सगळ्यांनी यावं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी यावे. आपण आजपासून पितृस्तुती आहे ते घेणार आहोत. पितरांचा स्वधा जो मंत्र आहे तो मंत्र आपण घेणार आहोत. स्वधा स्वधा हा आपण एक 10 मिनिटं जप करूया. स्वधा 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 स्वधा. प्रत्येकाने मंत्र म्हणायचा आहे. स्वधा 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 स्वधा. हा स्वधा जो मंत्र आहे, जो दिवसभरातून कधीही तुम्ही 5 मिनिटं 10 मिनिटं जर म्हटले तर आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होईल. सगळ्यांनी प्रत्येकाने आपल्या घरी दक्षिण दिशेला तांब्या भरून पाणी ठेवायचं. ते पाणी रात्रभर ठेवायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं. दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या. ते पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये पिण्यामध्ये घरातल्या तुळशीला याला सगळीकडे टाकायचं. स्वधा मंत्राचं प्रत्येक हे करायचं. आता पितृतुष्टीकारक पितृस्तोत्र आपण घेऊया. सगळ्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये जर पितरांचे फोटो नसेल, आजोबा यांचे फोटो नसेल, जे वारलेले असेल त्यांचे फोटो नसेल तर फोटो अवश्य विकत घ्या आणि तो फोटो आपल्या घरामध्ये पाहिजे. रोज आपण 15 दिवस ही सेवा करणार आहोत. आजचा पहिला दिवस आहे म्हणून, नाही तर रोज आपण 15 दिवस कंटिन्यू सेवा करणार आहोत. त्याच्यामध्ये पितृस्तुती असेल, पितृस्तोत्र असेल, स्वधास्तोत्र असेल, हे सगळं आपण घेणार आहोत. आज आपण आता पितृस्तोत्र घेऊ. ते संस्कृतमधलं जरी असलं तरी पण म्हणायचं, लावायची सवय लावायची, म्हणायचं. 15 दिवसात तुम्हाला पूर्ण येऊन जाईल. प्रत्येकाने स्वधा हा मंत्र घ्या. आसन घेऊ नका. आपण जेव्हा आता पितरांची सेवा करतोय तर आसन घ्यायचं नाही. नॉर्मल खाली बसा, दक्षिणेकडे तोंड करून बसा, अगरबत्ती लावा, दक्षिणेकडे तोंड करून बसायचं किंवा आपल्या पितरांच्या फोटोकडे तोंड करून बसायचं. आपल्या पितरांची तिथी कधी असू द्या, या 15 दिवसामध्ये आपल्याला रात्री सेवा करायची आहे. 15 दिवसामध्ये आपल्या पितरांच्या फोटोकडे तोंड करून बसा किंवा दक्षिणेकडे तोंड करून बसा, अगरबत्ती लावा, अगरबत्ती लावायची, खाली आसन घ्यायचं नाही. स्वधा स्वधा हा मंत्र आहे, याचा 15 मिनिटं जप करायचा, रात्री करू शकता. आणि तांब्या भरून ठेवायचा दक्षिण दिशेला. आपण तुम्ही बेडरूममध्ये ठेवा, किचनमध्ये ठेवा, कुठेही ठेवा, दक्षिण दिशेला तांब्या भरून ठेवायचा. त्या तांब्यातलं पाणी ते सगळ्यांनी प्यायचं. उद्या म्हणजे सकाळी प्यायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचं, घरामध्ये शिंपडायचं, तरी पण पितरांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात, तरी पण होत असतात. तर आता आपण आता पितृतुष्टीकारक पितृस्तोत्र घेऊया.
अर्चतानी ना आता ज्यांना जर नाही वाचता आलं त्यांनी नुसतं ऐकलं जरी तर ऐकलं नुसतं ऐकण्याचं पण फळ आहे, तुम्ही नुसतं ऐकू पण शकता. पितृस्तोत्र. अर्चतानाममुत्राणा पितृनादीप्त तेजसनाम नमस्यामि सदा तोषा ध्यानं दिव्यचक्षुणाम इंद्रादीना नेत्राणि नेत्तारो दक्षमारो यथास्तरम सप्तर्षिषानि तपसानि तान्यनाप्स कामदाना मान्यदानी मन्यदानी मुनिद्राणि सूर्यचंद्र स्वस्तदा तान नमस्यानि सर्वान पितृतास्य संभवा नक्षत्रान ग्रहाना वायुवाग्न्यगर्भस्तपः दावे प्रत्युश्च तथा नमस्यामि कृतांजलाः. देवा हर्षं जतीं तृषा सर्वलोका मनस्कृतीं ऐशाया सदा द्रातॄन् नमस्याय कृतांजला. प्रजापत्य काश्यपय सोमाय वरुणाय च योगेश्वरभ्यश्च सदा मा नमस्कृतांजलं. नमो गणभ्यो सप्तभिस्तथा लोकाशु सप्तश्री सप्ता सोमराधान पितृगणा योगमुद्राधानसना नाभ्यासी सोमपित्रा जगत्पमाम अग्नरूपानुवय्याना नामस्य पितृणानमा अग्निश्यामानि विश्व यथा यते यथामना एतु तेजस्य चैत्यस्य सोमसूर्य अग्निमूर्त्या जगत्सुवर्ण सुवर्णाय तथा ब्रह्मस्वरूपाना तापसुखिलोभस्यो योगभ्यो पृथ्व्यो यत समान नमो नमो नमस्तामि प्रसादु सुधा भुजाः. पहिले पहिले समजणार नाही तुम्हाला, पण एकदा सवय झाली तुम्हाला पूर्ण आपोआप सगळं येऊन जाईल. पितरांना नमन करूया. नमो पितरो ऊर्जा, नमो वो पितरो रसाय, नमो वो पितरो भामाय, नमो वो पितरो मन्याव, नमो वो पितरो यद घोर तस्म नमो पित्रया यत्य कुसरा तस्मान भवंतु. श्री पितृदेवताय नमो नमः. आता स्वधा मंत्र आहे तो प्रत्येकाने 5 मिनिटं घ्यायचा आहे. नुसतं म्हणायचं स्वधा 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 रोज सकाळी काय करायचं? पुरुषांनी रोज सकाळी तुम्हाला जर जमलं किंवा आपल्या पितरांच्या तिथीला सकाळी उठायचं, आंघोळ करायची, धोतर घालायचं. धोतर घालताना अंडरपॅन्ट बनेल घालायचे नाही, धोतर घालायचं छानपैकी. आणि स्वधा मंत्र असेल, पितृ असेल, पितृस्तोत्रे असेल, पितृस्तोत्र असेल, स्वधा स्तोत्र असेल, हे सगळं म्हणायचं. हे तुम्ही रोज 15 दिवस सलग करू शकता. नाही जमलं तुम्ही संध्याकाळी 9:30 वाजता ह्या सेवेला तुम्ही येऊ शकता. या सेवेला यायचं. आता मी कशी नुसती बनेल घातलेली आहे त्याप्रमाणे सेवा करायची. आणि पितरांचं नामस्मरण आपण जर ह्या 15 दिवसात जेवढं नामस्मरण आपल्याला करता येईल, स्वधा मंत्राचं जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता ही सेवा आहे, ही कोणाला उद्यापासून कोणाला घ्यायची असेल त्यांनी मला व्हॉट्सअपवर अगोदर सांगा, मी तुम्हाला लिंक पाठवू शकतो. कोणी ही सेवा घेऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आपण ही आजची जी सेवा आहे आणि सेवा झाल्यानंतर आता आपली ही सेवा झाली, आज आपण थोडी सेवा घेतली, उद्यापासून जास्त सेवा घेऊ. सेवा झाल्यानंतर, पितरांची सेवा झाल्यानंतर काय करायचं? हातपाय तोंड धुवायचे. पितरांची सेवा झाल्यानंतर हातपाय तोंड धुवायचे. धुतल्यानंतर काय करायचं? धुतल्यानंतर आपल्या कुलदेवता म्हणजे देवाचा नमस्कार करायचा, रामरक्षा स्तोत्र एकदा म्हणायचं, तसं पाणी प्यायचं आणि झोपायचं. याप्रमाणे ही सेवा आहे ती रोजची आपण करणार आहोत. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो आणि पितरांच्या चरणी रुजू करतो. आणि रोज 15 दिवस आपल्याला पितरांची जी सेवा आहे, पितरांचे जे नामस्मरण असेल, स्वधा स्तोत्र असेल, पितृस्तुती असेल, हे पितरांनी आपल्याकडून करून घ्यावं. कारण की दिवसभरातून आपल्याला जसा वेळ भेटतो तसं आपण 9:30 वाजता आपण सेवा घेत जाऊ. आपल्या मुखामध्ये जरी पितृस्तुती आलं, पितृदेवताय नमो नमः किंवा पितरांचं नाव जरी आलं तर आपला दिवस पूर्ण सफल झाला हे लक्षात ठेवा. आणि आपल्या पितरांना आपल्याकडून काही अपेक्षा नाही आहे, त्यांची स्तुती त्यांना करायची. प्रत्येकाला आपली स्तुती प्रिय असते. तुम्ही कोणत्याही व्यक्तीची जर स्तुती केली त्या व्यक्तीला आवडत असतं. तसंच गणपती आणि गुरु हे कसे दोन्ही सम आहे, म्हणजे दोन एकनिष्ठ आहे, तसेच पितृदेवता पण आहे. आपली कुलदेवता कुलदेवत त्याच्यासोबत पितृदेवता हे खूप महत्वाचे आहे.
झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.